हां, तू मला मारणार आहे, ये मार. तुझ्यात किती ला माझा आलाय ना तर मार. व्हिडिओ कॉल पोस्ट करून टाकते की मी तुला मारणार आहे असं तसं. अगं जरा लाज वाट वाटून दे गं. हां, म्हणजे तर बदला घेणार आहे मी. ती मोठी आहे ना, मी मी मोठी आहे आणि ती लहान आहे ना, ती मला मारणार आहे. आता व्हिडिओ को पोस्ट करून टाकले तिने काल, ती मला मारणार आहे. हां, अगं जरा जनाचं नाही तर मनाची जरा वाटून दे लाज. हां, अगं तू घरातल्या घरात आहेस, माझे लोक नाव ठेवतील ना मला. हां, एवढं का तुला लाड आला का? का माझा आला का एवढा? हां, का एवढी लाडात यायला लागलीस? अगं तुझ्या नवऱ्याला आणि पोराला सांभाळ ना पहिलं बाई. हां, त्यांचं त्यांना बघ ना, दुसरं नंतर दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये पड. काय एवढं माझं आलं का करायला लागली का तू? हां, तुझ्या तेवढी हिंमत आहे ना, ये व्हिडिओ ब हे करून व्हिडिओ बोलून दारात येऊ नको इथं. तू मोबाईल घेऊन, मोबाईल घरी ठेव आणि ये इथं. लोकांना तमाशा कशाला दाखव? तुला मारायचंच आहे ना तर मार. हा, लोक तमाशा बघायलाच बसलेले आहेत. चांगल्या व्हिडिओला कधी कमेंट करणार नाहीत ना लाईक करणार नाहीत. वाईट व्हिडिओला कमेंट आणि लाईक नक्की करतील असे लोक आहेत. तू कशाला व्हिडिओ माजल्याने करायला लागली? हं? मला मारणार का व्हिडिओ पोस्ट करून म्हणते मारणार आहे आणि आले खाली पण दाखवलं ना असं तसं. खाली पण दाखवलं तर काय? हां, तू आहेस त्या लायकीची, खाली पण दाखवायच्याच लायकीची. अगं तुला कोणतं ग्लास उचलायला नको वाटतं, जेवलेलं ताट उचलायला नको वाटतं. हां, आणि काय शिकवते शहाणपणा एवढा? माणसाने माझावा गं, पण एवढं नाही माझावा. कशाला एवढं तुला माझा आला गं? कशाला एवढा गु गुरमी आली तुला? आ, नीट वा राहते, नीट वागते, तुला हे वाय ना वाटतं, देखवा ना वाटतं आहे ना? आ, मी तुला काय म्हटलं का? झालं गेलं, मार खाल्ला ते झालं, तू झालं. हां, विषय सोडून दे ना. हां, आता काय बोलते? मी व्हिडिओ पोस्टच करणार आहे, मी व्हिडिओ मा मा तिला तिला मारणार आहे, मी तिचा बदला घेणार आहे. हं? एवढी मोठी झाली का तू बदला घ्यायला? हं? लहानपणी मला मारायची असं तसं. हां, अगं मग लहान होती तू, तुमची जिम्मेदारी माझ्याकडेच होती ना. लहान होतीस ना तेव्हा जिम्मेदारी माझ्याजवळच होती तुझी, द त्या दुसऱ्या ब भावाची, परत त्या छोट्या बहिणीची जिम्मेदारी माझ्याकडे होती ना तिघांची. हां, मी चांगल्यासाठीच मारायची ना लहानपणी. नाही म्हणते लहानपणी मला मारायची ते वेगळं होतं, तेव्हा लग्न झालं होतं का आता लग्न झालं, आता नवरा आहे, एक मुलगा आहे. हां, आणि मग तुला लाज वाटते का? तू एक मुलगा म्हणतेस तर मला तीन लेकरं, मी किती, माझं वय बघ ना तू किती आहे. हां, आणि तुम्हाला म्हणते मारायचं. हां, तो घरातला मामाचा मुलगा आहे ना तुझ्या, मामाच्या मुलासंग लग्न केलं ना सख्या. हां, त्यासमोर मारलं तर कोणते एवढं महाभारत रामायण नाही घडलं, हे बाहेरचे आहेत ना. हां, यांच्यासमोर असे तर तोंडात शेण घालतील ना ते लोक, घालतील का नाही की ब बहिणीला मारलं म्हणून? अगं जरा जराची नाही तर मनाची तू एवढं नको माजू. हां, मी नाही का जर तुला कशाचा माज आलाय गं? जाऊन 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 दे, मग जास्त लाडतच आली. हां, व्हिडिओवर व्हिडिओ व्हिडिओ त्या दिवशी पण तिने व्हिडिओ टाकले, मी इग्नोर केलं, म्हटलं जाऊन दे टाकते व्हिडिओ, टाकून दे, काय घेणं देणं पडलंय, काय करायचं ते कर. हां, पण तू आता व्हिडिओवर व्हिडिओ टाकायला लागलीस का नाही सांग बरं मला, काहीतरी चुकी आहे का? नीट वाह, नीट राहा, नीट वाग ना. तुला यायचं आहे तू ये, फोनवर मग तुला बोलायचं आहे ना, तू फोन घरी ठेव, ये तू. तू जवळ एक आवाज दिला की आई येईन, एक आवाज दिला की मी येईन. हां, तुला एक आवाज दिला इथंच आहेस ना तू, काय लांब नाही राहत तू. तू तुझ्या सासरी, मी माझ्या सासरी, आई बाबा दुसरीकडं, असं तर नाही ना गं, सांग ना. हां, एक आवाज दिला की तू येते, एक आवाज दिला की सगळेच येतील ना, गोळा होतील इथं घरातले लोक. हां, येऊन इथं बघ ना काय ते विषय, बघ ना काय कोणतं काय कशानं झालं कशानं ते सांगतील ना तुला. हां, ते तुला कोण काय बोलणार नाही, पण मलाच म्हणतील ना मोठी आहेस तू, मोठी आहेस तू. आणि ला लहान लहानीने किती काय करा, किती शेण खा, तिला कोण नाही काय बोलणार. मोठ्या मोठ्यालाच धरतं माणूस. एवढं माझ्याने करू नको तू, नीट राहा. तुला मी नीट प्रेमाने सांगते, डोकं डोकं खळू नको. हां, आधीच तर माझे दिवस ड- डोकं लय खवळायला लागल्या, मला बरं बिरं नाही आहे. जाऊन दे जाऊन दे माणूस म्हणते तर उगं लाडतालन करायला लागली, उलू लाडतालन करायला लागले, लेकरं आहेत हे ते, नीट राहा नीट वाग, कशाला उगं लोकांचा हसू करते. लोक जग बघ तमाशा बघायलाच आहेत, लोक असे आहेत ना बेकार. व्हिडिओ चांगले असले ना तर लाईक करणार नाहीत, आणि त्यांचे व्हिडिओ चांगले असले ना त्यांचे बटन हात हे होणार नाहीत, बटन टायपिंग करायला, हां, आणि लाईक करायला. आणि व्हिडिओ वाईट असले ना, कमेंट वाईट असलं ना तर मरणाचा तमाशा करते, असे लोक आहेत. तर तू य, आपण विषय बघू काय काय नाही, आणि विषय मिटून टाकू. नको तू उगाच तू लोड घेऊ, मला लोड देऊ. आ, तेच तुला सांगते, मला लोक नाव ठेवतील गं, उगं कशाला मी बाहेरची म म- हे आहे ग. तू घरातल्या घरात दिलंय म्हणून तुला लाज लज्जा नाही आहे. तुझंच मामा, तुझंच मामी, तुझेच सगळे नातेवाईक झालेले आहेत. माझं कसं मी बाहेरची आहे. हां, माझे कुटुंब लय मोठं आहे सासरचं, इकडं तिकडं नातेवाईक, मावस चुलत दिर जे जे आहे ते आहे. तर कशाला उगाच त्यांच्यासमोर माझी इज्जत घालते सांग बरं तू. हां, तू ये ना इथं प्रेमाने सांग, समजून बोल, हे ते कर, उगाच तमाशा लय होईल. मी जिंदगी तुझं तोंड बघणार नाही मरूस तोपर्यंत, लक्षात ठेव. हां, काही झालं तरी मी लय हे डेंजर. तू असशील तुझ्या असन जोर, तू पण लय तुला माझा आलेला आहे, तू पण काय क- कमी ह्याची नाही आहेस. तर उगा कशाला हे करती, विषय सोडून दे. चांगलं आपलं हो- होत असेल तर बोल, नाही तर बोलू पण नकोस. काही ग गरज नाही, काय घेणं देणं नाही तुला नाही मला नाही. होत असेल तर ये, बोल दोन शब्द, कशावरून झाले कशानं त्यांना पण कळवून दे, त्यांना पण सांग समजून, हिला सांग ही उगं तमाशा करायला लागली, व्हिडिओवर व्हिडिओ पोस्ट करायला लागली, घरचे लोक माझ्या सगळे बघतील ते होतील, कशाला उगाच तमाशा करती. आता ती मला म्हणजे ती मला मारणार आहे.
तुझ्यात एवढा दम आहे ना तर ये मार ना, ये व्हिडिओ बनवू नको काय नको, बिना व्हिडिओची बनवून ये, ये आणि मार. कशाला लोकांना दाखवतीस? अगं तुलाच नाव उठवतील मोठ्या बहिणीला मारलंस का म्हणून. लहान मोठ्या मोठ्या बहिणी लहान बहिणीला मारलं तर एक प- गोष्ट वेगळी, पण छोटीनी मोठीला मारलं ना तर तुला तोंडात लोक शेण घालतील लास्ट हजाराचं. एवढं माझं वागू नको आणि लय बावरू नको बाई, चांगलं नसतं तसं. जवानी आहे, जवानीमध्ये माजतात सगळे, पण एवढं माजायचं नाही, लक्षात ठेव. हिशोबात माझ, हिशोबात राहा, जास्त ओढू नको, जास्त माजल्याने करू नको. आपलं लिमिट आपलं लिमिट जे आहे ना तेच ठेव, समजलं? व्हिडिओवर व्हिडिओ पोस्ट करायला लागली होती. अगं तिचा नवरा पण सांगतोय तिला असं करू नको तसं, तरी लाय नवरा सुद्धा ऐकत नाही. इतकी नालायक बाई ही, ही नवऱ्याच्या सुद्धा ऐकत नाही. हां, त्याला सुद्धा हे करते, उलटं आलट पालटं बोलते, त्यासुद्धा ऐकत नाही, तर माझं काय ऐकणार आहे नालायक कुत्री. नवऱ्याचं सुद्धा तो ऐकायची लायकीची नाही बाई आहेस, आणि माझं काय ऐकणार आहेस ग कुत्रे नालायक. हां, ओ तमाशा करायला लागले, हसू करायला लागले लोकाचं. हां, नीट राहा, नको लय मा बावरू, चांगलं नसतंय, अवघड होत असतंय लाईफमध्ये पुढे ना, अवघड होत चालेल तुझं. आहेत ना सगळे सपोर्ट करायला, तर नीट राहा, सगळ्यांच्या मनासारखं कर, लय माझं नको, नाही तर पुढे तुझा अ, कधी गरज पडली तर तुझी कोण मदत करणार नाही. नवऱ्याच्या आमचं तर नको करू गं, आमचं तर काय नाही ना, कोण कोणाचं नसतं माहिती माहिती नवराच आपला असतो, तर नवऱ्याचं ऐक जरासं, शहाणी बन बाई, नालायक कुठतरी कुठली.